M I D C ओसाड पडलेली आहे.
एमआयडीसी आहे सर आपल्या इथं?
काय म्हटले?
एमआयडीसी आहे?
<laughs>
मला तर वाटतं आपल्या गावात फक्त आता विकास नावाचा माणसाचं नाव ठेवावं लागेल. विकास विकास तर कुठपर्यंत दूर दूरपर्यंत दिसत नाही.
अच्छा.
फक्त एखादा जर नवीन जन्माला बाळ आला तर त्याचं नाव विकास ठेवून त्यालाच विकास घोषित करायला.
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीला अगदी काहीच दिवस उरलेले आहे. नेमकं कोणता व्यक्ती आमदार पदावर विराजमान होईल हाच प्रश्न सर्वात मोठा आहे. आता जनतेच्या मनातला आमदार कोण हाही प्रश्न तेवढाच मोठा. आपण सद्यस्थितीमध्ये आलेलो आहे pusad शहरापासून अगदी सहा ते सात किलोमीटर अंतरावर असलेले शेलू हे गाव. याचा इतिहास असा की हे गाव नाईक घराणे यांनी दत्तक घेतलेलं आहे असं म्हटलं जाते. आता नेमकं हे खरं आहे का? खरंच शेलू या गावचा विकास झालेला आहे का? काय म्हणते शेलूतील ग्रामस्थ? यांच्या मनातला आमदार कोण, कोणता व्यक्ती निवडून यायला पाहिजे असं यांना वाटते? यांना नवीन बदल हवाय का? परिवर्तनाची लाट इथंही आपणास दिसून येते का? आता हे संपूर्ण प्रश्न आणि उत्तर घेऊन आपण इथे आलेलो आहे. आता इथूनच आपण जे जनतेचं मत आहे ते घेण्याचा प्रयत्न करू. चला तर मग येऊन जा इकडं. काय नाव आहे?
माझं नाव नेमिनाथ आलोने आहे. नेमिनाथ आलोने आहे.
बरं, तू इथं किती वर्षापासून राहतो भैया?
माझ्या जन्मापासून मी इथंच राहतो सर.
बरं, काय वाटते सद्यस्थितीमध्ये विधानसभा निवडणुकीचे जे बिगुल वाजलेले आहे, सर्वत्र परिवर्तनाची लाट पसरलेली आहे, तर नवीन चेहरा तुमच्या मनामध्ये आहे का?
नाही नाही, विषय कसा आहे सर, परिवर्तन पाहिजे, परंतु जे इंद्रनील भाऊ नाईक आहे विद्यमान आमदार, ते आमच्या गावाचे संबंध आहेत त्यांच्यासोबत.
हम्म. हम्म. बरं.
त्यां त्यांनी दत्तक घेतलेलं गाव आहे.
हम्म.
घरच्या माणसाला सोडता नाही येत.
हम्म.
आणि विकासाचा जी विकासाची तुमची परिभाषा काय आहे हे मला माहीत नाही, पण आमच्या गावात आता हे तुम्ही विकास पाहू शकता सगळा.
हम्म.
टापोटाप गाडी घरापर्यंत जाते.
तुम तुमच्या गावात काय काय विकास झाला तुम्हीच सांगा.
आमच्या गावात पाण्याची टाकी आहे, चोवीस तास वीज आहे, रस्ते आहेत, गावात शाळा आहे, टी डी जाधव सरांची पण शाळा आहे दहावीपर्यंत.
हम्म. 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 हम्म.
आणि शिक्षणासाठी बाहेरगावी कुठेही जायचं काम नाही. अजून विकास काय पाहिजे?
अच्छा, बा बरं, मग तुमच्या मनातला आमदार म्हणून तुम्ही कोणाला पाहू इच्छिता?
आमच्या मनातील आमदार इथं ठरलेलंच आहे ना शेलूचं.
इंद्रनील नाईक.
हां.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. येऊन जा ना दादा इकडं. अरे येऊन जा इकडं. चालेल. आता आपण एक भाऊचं मत घेतलेलं आहे, आणखी दुसरे मत घेण्याचा प्रयत्न करू. इकडं काय नाव भैया तो?
माझा नितीन देवानंद कांबळे, ग्रामपंचायत सदस्य, शेलू बुद्रुक.
बर, काय वाटते जे शेलू बुद्रुक आहे या गावचा विकास झाला आहे का?
नाही नाही दा- आतापर्यंत काहीच विकास झालेला नाही. विकास कशाला म्हणतात हीच परिभाषा आम्हाला माहित नाही आजकाल.
हम्म.
हं.
बोल बोल.
विकासाची परिभाषाच आम्हाला आजकाल माहित नाही आहे.
हम्म.
तर तुम्ही म्हणता विकास कसं काय झाला?
हम्म.
हा, या गावामध्ये कोणत्याच सोयी सुविधा नाही. रस्ते, नाल्या झाल्या म्हणजे विकास होत नाही ना.
हम्म.
सुशिक्षित बेरोजगार आहे.
हम्म.
परत परत म, गावामध्ये म, या माता भगिनींना बाहेर गावी कामाला जावं लागते.
हम्म.
असे बरेच मुद्दे आहेत. म्हणून आम आम रोजगार नाही म्हणजे आमच्या मतानं विचारानं बोलायचं झाल्यास परिवर्तन आवश्यकच आहे आणि परिवर्तनाचा चेहरा आम्हाला या विभागामध्ये एकच दिसतोय, म्हणजे वैद्य साहेब आमचे.
अच्छा, रोजगार पण नाही समजा तुमच्या गावात. अच्छा अच्छा, म्हणजे अं, तुम्हाला असं वाटतं की नवीन चेहरा निवडून यायला पाहिजे?
निव- नवीन चेहरा बिलकुल निवडून यायला पाहिजे. या प्रस्थापित घराण्यांना आतापर्यंत कोणाचंही भलं केलं नाही.
हम्म.
या प्रस्थापित घराण्यांना फक्त जे चोर लोक आहे त्यांचंच भलं केलं, गोरगरीब समाजाला बिलकुल भलं केलं नाही.
हम्म. अच्छा, आता जे दुसरे दादा आहेत इथलचेच, आपण त्यांनाच त्यांचं मत विचारू, नेमकं त्यांच्या मनात काय. इकडे येऊन जा ना, अलीकडे येऊ नका, काही त्रास नाही.
नाव काय?
नाव काय तुमचं?
राजू.
पूर्ण नाव सांगा.
राजू नामदेव कांबळे.
राजू नामदेव कांबळे. काय वाटते तुमचं शेलू बुद्रुक या गावचा विकास झालाय का?
विकास तर काहीच झाला नाही सध्या.
अं, तुम्हाला मुलं बाळ किती आहे?
दोन मुली आहे, एक मुलगा आहे.
बर, अं, वयाची असेल ना जवळपास?
हा.
बरोबर आहे. बरं, त्यांच्या हाताला काही रोजगार वगैरे आहे का?
नाही.
काहीच नाही का?
हम्म.
बरं, यावेळेस परिवर्तन व्हायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटते?
परिवर्तन व्हायला पाहिजे.
तुमच्या मनातला आम्ही चेहरा काय समजाव? नवीन चेहरा वगैरे तुम्हाला काय असं वाटतंय का नवीन चेहरा यायला पाहिजे?
नवीन तर चेहरा खुलाय पाहिजे दुसरा.
अच्छा, बरोबर, चालतंय.
हा.
आणखी आपण दुसरे दादा आहे, येऊन जा ना इकडे. काय नाव आहे?
माझं नाव विनोद.
पूर्ण नाव सांग.
विनोद कांबळे.
विनोद कांबळे.
हा.
बरं, तू एक तरुण आहे, सद्यस्थितीमधली आपली विधानसभेची परिस्थिती तुला चांगल्या पद्धतीने माहित आहे.
हा.
एम I D C ओसाड पडलेली आहे.
एमआयडीसी आहे साहेब आपल्या इथं?
काय म्हटले?
एमआयडीसी आहे?
<laughs> अच्छा,
<laughs> हेच मोठा प्रश्न आहे. एमआयडीसी आहे ते तुमच्या तोंडून ऐकायला एमआयडीसी आहे. आता सुतगिरणी विकून खाल्ली, बंद पडली ना.
बरं, काय वाटतं आपण सद्यस्थितीमध्ये आता हे शेलू बुद्रुक हे गाव नाईक यांचं दत्तक घेतलेलं आहे असं म्हटलं जाते, तर जसा विकास पाहायला पाहिजे तसा विकास या गावचा झालेला आहे का?
मला तर वाटतं आपल्या गावात फक्त आता विकास नावाचा माणसाचं नाव ठेवावं लागेल. विकास विकास तर कुठपर्यंत दूर दूरपर्यंत दिसत नाही.
अच्छा,
फक्त एखादा जर नवीन जन्माला बाळ आला तर त्याचं नाव विकास ठेवून त्यालाच विकास घोषित करायला.
आता आम्ही काही जनतेचं मत घेतलं तर त्यांचं असं म्हणणं होतं गावामध्ये पाण्याची सुविधा आहे, रस्त्याची सुविधा आहे, नाली बांधलेली आहे, शाळेची सुविधा आहे, तर ही खरंच गोष्ट योग्य आहे का किंवा तशा प्रतीचा इथे विकास झाला आहे का?
साहेब, जिल्हा परिषद शाळेत जर तुम्ही आज जर जाऊन बघितली तर बंद पडायच्या मार्गावर आहे.
हम्म. हम्म.
तिथं जे एकेकाळी जे सात सात आठ आठ उर्दू पण शाळा होती इथं, तर आज फक्त दोन शिक्षणावर त्यांचा पूर्ण भार आलेला आहे.
हम्म.
दोनच शिक्षण अवे शिक्षक अवेलेबल आहेत तिथं.
अच्छा,
बंद पडायच्या कगारावर आहे. आज गोरगरिबाचे जे मुलं आहेत ते शिक्षणासाठी कुठे जाणार?
हम्म.
समजा सर्वच जण तुम्ही कॉन्व्हेंटला नाही टाकू शकत ना. काही लोक मजुरीवाले आहेत, त्याला जिल्हा परिषदला शाळेशिवाय पर्याय नाही.
हम्म.
तर ते सगळ्यात महत्वाचं आहे शाळेचं नियोजन करणं.
बरं, सद्यस्थितीमध्ये pusad विधानसभेमधले तरुण किती सुखी आहे किंवा किती त्यांना त्यांच्या रोजगारासाठी अ, संघर्ष करावा लागतो हे थोडक्यात सांग तुझ्या.
तरुणाला बेरोजगारी खूप प्रमाणात वाढलेली आहे या सरकारमध्ये, रोजगार कुठंच नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही विषय काढला एम I D सीचा, तर एम I D सीची जागा आहे म्हणतात भरपूर प्रमाणात पडलेली, परंतु एकही एम I D C मध्ये आजपर्यंत फॅक्टरी मी तरी कधी पाहिली नाही.
हम्म. हम्म.
आहे का?
नाहीच आहे, आणखी आलीच नाही.
हा
बरोबर आहे. बरं, मग आता परिवर्तनाची लाट कुठेतरी आपलं pusad विधानसभेमध्ये पसरलेली आहे. अ, प्रत्येकाच्या मनात कुठेतरी असं बोललं जातं की नवीन चेहरा हवाय, नवीन चेहरा हवाय, तर अ, तू पण त्यामध्ये सहभागी आहे का?
परिवर्तन जरूर होणार. हो हो, परिवर्तन तर सर्वाला हवंच ना, निसर्गाचा नियम आहे परिवर्तन.
जर परिवर्तन हवा आहे तर परिवर्तनाचा तुझ्या मनातला चेहरा कोणता आम्ही समजाव?
माझ्या मनातला परिवर्तनाचा चेहरा अशा माणसाला इथं संधी दिली पाहिजे की ज्याच्या ज्याला राजकीय, सामाजिक, प्रशासकीय थोडंसं नॉलेज असलं पाहिजे आणि सर्व समाजाला धरून चालणारा नेता या pusad विधानसभेमध्ये आणि चालते.
हम्म. हम्म.
आणि आता परिवर्तन काळाची गरज आहे. एक चांगला उमेदवार आपल्या इकडे दिलेला आहे, माधवराव वैद्य.
अच्छा, बरं, माधवराव वैद्यच का निवडून यायला पाहिजे, तुला काय वाटतं?
बस कारण त्याला नाही का शासन प्रशासनाची गोरगरिबाची तळागाळातली झोपडपट्टीत राहणारा माणूस आहे, त्याला जाण आहे गरिबांची. मी तरी त्याला आजपर्यंत बघितलं नाही, पण त्याला जाण आहे, असे लोक चर्चा चालू आहे.
काय वाटते यावेळेस अ, वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार माधव वैद्य निवडून येतील का?
येऊ येऊ शकतो, टक्कर बी देऊ शकतो, काही सांगायचं मत.
एकदा तुझं नाव सांग.
माझं नाव विनोद कांबळे.
चालते, खूप खूप धन्यवाद दादा. आणखी आपली जे माता भगिनी आहे, <laughs> जे माता भगिनी आहे, आपण माता भगिनी यांचं मत घेण्याचा प्रयत्न करू. अ, आई, तुमचं नाव काय?
माझं नाव सुनीता देवानंद कांबळे.
अ, वय काय तुमचं?
छेचाळीस वर्ष.
किती वर्षापासून तुम्ही या गावात राहता?
मला तीस वर्ष झाले माझ्या लग्न.
काय वाटते तुमचं शेलू बुद्रुक हे अ, नायकांचं गाव असं म्हटलं जाते, खरंच तुम्हाला जे प्राथमिक सुख सुविधा असायला पाहिजे योग्य प्रतीच्या, अ, जसं की आपल्याला घरकुल म्हणा, चांगली स्वच्छ नाली, अ, योग्य पाणी, योग्य असं स्वच्छ पाणी, आणखी जे सुखसुविधा आहे शासनाच्या ते तुम्हाला मिळतात का या ठिकाणी?
नाही, पाणी विहिरीचं पाणी आहे, पण पाणी फिल्टर आलेलं ते पण लोकांना हे केलेलं नाही, बसवलं नाही.
आणखी बसवलं ना समजा, बापरे. बरं, आता इथलच्या या गावातल्या महिलांची स्थिती कशी आहे? तुम्हाला रोजगार गावातच उपलब्ध आहे की तुम्हाला बाहेर गावी जावं लागते?
मी आहे इथं स्थायिक, मला आहे, रोजगार आहे, पण दुसऱ्या बायाला रोजगार नाही आहे.
हम्म. नाहीये.
शेतामध्ये काय शंभर रुपयावर रोज मजुरी करावी लागते. शंभर रुपयात व्हायलाच काय दीडशे रुपये किलो तेल आहे.
हा, आणखी एक प्रश्न आता.
माझा मुद्दा असा आहे, या गावातील पहिले दारू मटका हे बंद झाला पाहिजे.
हा. हा. गावात चालू आहे का?
हो, शंभर टक्के चालू आहे. आणि आमदार खासदार त्याच्याच मागे आहेत की हे लोकांचं आहे ना, शंभर रुपये देऊन वोट घेते तर आणि त्याला दारू पाजून त्याचे नाही आमदार करते.
हा.
बरं, लाडक्या बहिणीचे अं, दीड हजार आले होते तुम्हाला, तर ते तुमच्या अंगी लागले का?
लागे आले, घेतले आपण.
आता ज्याप्रमाणे आपण तुम्ही सांगितलं की समजा अं, दीड हजार शासनाने पाठवले, परंतु अं, दीडशे रुपये किलो तेल केलं, बरोबर आहे? अं, जे धा- अन्नधान्य आहे ते अति मोठ्या प्रमाणात अं, महागलेलं आहे, तर मग हे तुम्हाला दीड हजार शासनाचे दिलेले अंगी लागले का?
नाही, काय पुरणार आहे तर सर दीड हजार?
यावेळेस आपल्या pusad विधानसभेमध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे का मग?
परिवर्तन व्हायलाच पाहिजे.
अं, काय वाटतं तुमच्या मनातला उमेदवार कोणता राहील नवीन परि हा?
वंचित बहुजन आघाडीचा.
अच्छा, वंचितचा का?
हो.
बरं बरं, ठीक आहे. खूप खूप धन्यवाद. अं, तुमचं नाव काय?
मला येत नाही बोलणं.
बोला बोला, काय तुमचं नाव?
अ, ललिता वसंता कांबळे.
नाव काय, नाव काय? इथं किती वर्षापासून राहता?
अ, तीस वर्षापासून.
तीस वर्षापासून. काय वाटतं तुमच्या गावचा विकास झाला आहे का?
मला समजत नाही हो बोलायचं.
विकास झाला आहे, पण शाळेमध्ये पाणी नाही आहे प्यायला.
काय म्हटले?
शाळेमध्ये प्राथमिक शाळा आहे ना, त्याच्यामध्ये लहान मुलाला प्यायला पाणी नाही, घरून बॉटल भरून न्यायला.
हा. बापरे, म्हणजे एवढी बिकट परिस्थिती आहे.
हो.
चाललं आता आपण अं, जे इथलचे महिला भगिनी आहेत त्यांच्याकडूनच आपण मत घेण्याचा प्रयत्न केला. असं येऊन जा. आणखी आपले एक काका आहेत, या इकडं. बाबू, काय नाव आहे?
मग नाव मुकिंदा कांबळे.
वय किती आहे तुमचं?
मग पासष्ट.
पासष्ट वर्ष.
हा.
गावात किती वर्षापासून राहता?
आता जलमलं तसंच होती.
काय वाटते तुमचं हे नायकांचं गाव म्हटलं तर खरंच तुम्हाला जे प्राथमिक सुखसुविधा आहे त्या मिळाल्या का या गावामध्ये?
काय सुविधा कोणत्या जायला बाबा, आमच्या इथून पाणी गेलं पूर, कोणतं पाय आहे नाही, कोणी काय नाही आम्हाला. आमच्या घरापासून पूर गेला केवढा.
अच्छा, काहून कोणता आमदार खासदार नाही आला का?
हम्म बरसात. कोणाचं पाहायला आलं नाही, पाया कोणी चाललं नाही.
अच्छा,
हो.
आमदार कोण आहे आपल्या पुसदचा?
इंद्रजित नाईक.
तुम्ही आमदार इंद्रनील नाईक यांना किती वेळा भेटले?
लय वेळ भेटलो आम्ही, पण ते भेटायला भेटतच नाही. बंगल्यावर जावा, गेले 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 दौऱ्यावर गेले, मग कुठं जावा?
म्हणजे जेव्हा जेव्हा जातात तेव्हा तेव्हा एकच उत्तर भेटते की बंगल्यावर गेले, इकडे गेले, दौऱ्यावर गेले, तिकडे गेले, असं अशा प्रकारचं.
हो.
बदल व्हायला पाहिजे का तुमच्या गावात?
हो, बदल तर व्हायच पाहिजे हो.
कोणता व्यक्ती निवडून यायला पाहिजे तुमच्या मनानं?
आमच्या मनाने भोजन गाडी वंचित, हा वंचितचा.
बहुजन आघाडी वंचितचा. अच्छा अच्छा, काय वाटतं येईल का निवडून?
आम्हाला तर वाटते बाबा.
चालेल, काकाचं सुद्धा मत घेतलेलं आहे. आणखी समोर येऊन जा, आणखी समोर येऊन जा. आपले दुसरे आणखी एक काका आहेत.
हा, अविनाश कांबळे.
काका, नाव काय तुमचं? वय किती आहे?
पस्तीस छत्तीस आहे.
पस्तीस छत्तीस.
हम्म.
काय वाटते तुमचं शेलू बुद्रुक नायकांचं गाव आहे, जशी अ, स्थिती असायला पाहिजे चांगल्या प्रतीची, तशी स्थिती तुमच्या गावची आहे का?
तशी स्थिती काय आहे, सर्व चांगलं सुसुविधा पाहिजे.
हम्म.
बघ, बाकी काय, शाळाचं केंद्रीय शाळेवर लक्ष पाहिजे, गोरगरीब शिकले पाहिजे, पुढे जाण्याचा मार्ग असला पाहिजे, तसे आरोग्य पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
अशा गोष्टीवर लक्ष नाही. पुन्हा एम I D C एरियाचा नाही, त्यासाठी पुणे बॉम्बे लोक जातात.
हम्म.
मग आता इथला आमदार, खासदार, पालकमंत्री सर्व होऊनही सुद्धा आतापर्यंत काही नियोजन इथं pusad तालुक्यावर तर काही प्रभाव दिसत नाही बुवा.
हम्म.
जे काही एरिया होता सुधीरनी साखर कारखाने असे काही, तर त्याच्यात कामगार लोक काय तेवढे एक दोन वर्ष चालले, बाकी काय बंदच पडले आणि पडलं ना होते बी.
हम्म.
मग कामगार सुतगिरणी तर जवळ सात आठशे लोक जेव्हा चालत होते ते सुद्धा इथं बंद पडले. मग इथं विकास काय म्हणावं सांगा ना. विकास कशाला म्हणतात की जिथं M I D C area आहे, सर्व लोक कामं करतात, त्याला चांगले सगळ्या गोष्टी भेटतात, ते लोक म्हणावं. असं काहीतरी नवीन आमदाराच्या मनात येऊन ही सगळी कामं केली तर ते टिकून राहते, चालते पुढे चालून.
काय वाटते मग यावेळेस नवीन आमदार म्हणून तुम्ही कोणाला पाहू इच्छिता का?
आता नवीन आमदार आता या तिरंगा लढात मध्ये आता काय सांगू शकत नाही तसं. आता जाती परिवर्तन व्हायला पाहिजे आणि कोणताही आमदार आला तर शिक्षण, आरोग्य आणि M I D C area हे सर्व गोष्टी आवश्यक होतात.
पण परिवर्तन व्हायला पाहिजे. हम्म.
कारण काम मजूर असल्याशिवाय जगायचं कसं, महागाईच्या महागाईचं भरपूर झालेली आहे, हे सर्व गोष्टी लागतात.
हम्म. जे प्राथमिक
आणि प्राथमिक शाळेचं सुद्धा जवळपास आठव्या वर्गापर्यंत आहे, तिथं दोन दोन टीचर दोन दोन सर असले तर एवढं वर्ग कसे चालवतील, त्याच्यावर सुद्धा लक्ष नाही या लोकांचं. मग काय गरिबांना शिकायचं कसं आणि ताकदीचं शिक्षण कसं घेणार? मजूरदार घेऊ शकते का? नाही घेऊ शकत. मग पुढे जाण्याचा मार्ग कोणता आहे? शिक्षणच, बाकी काय.
अतिशय जी तळागाळातली गोष्ट आहे, जी अतिशय दयनीय बाब आहे, जे आठवीपर्यंत वर्ग तर आहे परंतु दोनच शिक्षकांवर आठवीपर्यंतचे वर्ग चालतात काही ठिकाणी.
आणि आणि एवढा मोठं सर्व प्राथमिक आहे, त्यानं एम I D आपलं इंग्लिश मीडियमची संस्था भरपूर काढल्या, त्या तशासाठी तशा जागी शिकलेले गोरगरीब शिकू शकतात का?
बोला ना.
पाच पन्नास हजार रुपये भरून शिक्षण घेऊ शकतात, असं आहे. त्यासाठी त्याला लक्ष द्यावं लागेल, प्राथमिक शाळेवर जास्तीत जास्त लक्ष द्यावं लागेल, तेव्हा ग्रामीण भागाचा विकास होईल. आणि जर विकास करायचा असेल तर मेन गोष्ट शिक्षण पाहिजे. शिक्षण नसलं तर अडाणी माणूस काय टिकल? आणि ऑनलाईनचे सर्व आता डिजिटल म्हणाय जमाना आहे, तर त्या जमान्याला अडाणी माणूस टिकू शकत नाही.
जमाना आहे समजा डिजिटल चालते. आता आपण जे लहान मुलं बाळा येतील त्यांचा एक घेण्याचा मत घेण्याचा प्रयत्न करू. अरे इकडे इकडे रे बाळा, इकडे. काय नाव आहे तू? उभं राह, उभं राह बरोबर.
सार्थक सुभाष कांबळे.
हा, कित काय नाव आहे?
सार्थक सुभाष कांबळे.
सार्थक सुभाष कांबळे. वय किती आहे तू?
अं,
कितवीत आहे तू?
दुसरी.
कोणत्या शाळेत आहे?
असे गावकर प्राथमिक शाळा.
अशोक मध्ये आहे का? काऊन इथं काऊन नाही? तुमच्या शाळेत, तुमच्या गावामध्ये शिक्षण नाही का?
हाय शाळा आहे तिकडं, पण पुसदलाच टाकलं.
हा, पुसदला टाकलं का? इकडे बरोबर नाही का?
हम्म.
चालते. आता इथलच्या जनतेकडून आपण जे ऍक्च्युअल सिच्युएशन आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. दादा येऊन जा ना इकडे.
आपण बघतो की आताही कुठेतरी जे गावखेड्यातला समाज आहे बोलण्यास टाळतो. त्यांना असं वाटते आपण काहीतरी अं, प्रस्थापितांच्या किंवा जी सद्यस्थितीमधली परिस्थिती आहे त्याच्या विरोधात बोललो तर आपलं काहीतरी वाईट होऊ शकतं, परंतु तसं नाही. कुठेतरी परिवर्तन होणे ही काळाची गरज आहे आणि ती काळाची परिस्थितीही बनलेली आहे. अं, एकीकडे आपण बघतो की शेलूमध्ये अं, विकास झाला असं म्हणत आहे, परंतु दुसरीकडे आपण तेच बघतो की भयावह परिस्थिती सुद्धा तिथलच्या जनतेमार्फत आपल्याला सांगण्यात येत आहे. शाळा आहे पण पाण्याची सुद्धा सुविधा नाही. मग खरंच जे नाईकांचं गाव म्हटलं जाणारं शेलू बुद्रुक याचा विकास झालाय का, यावरही विचार मंथन करणे गरजेचे आहे. फिल्टरच्या पाण्याची मशीन आहे असं गावकऱ्यांमार्फत सांगण्यात येते, परंतु अद्यापही लावली नाही, म्हणून त्यांना नाईलाजास्तव विहिरीच्या पाण्याचा वापर करावा लागतो. तरुणांचे जे मत आहे, एम I D C तरी आहे का, असाच त्यांना पडलेला प्रश्न. नेमकं त्यांनी रोजगारासाठी जावं तरी कुठं, हाही मोठा प्रश्न. त्याचमुळे कुठेतरी परिवर्तन व्हायला पाहिजे हा सूर मोठ्या प्रमाणावर बाहेर आपणास दिसत आहे. आता यावर तुमचेही मत तुम्ही कमेंट बॉक्सच्या माध्यमातून स्पष्ट करा. आजचा हा भाग कसा वाटला नक्कीच आम्हाला कळवा आणि बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.